Welcome back to the channel everyone. I hope you guys are doing great. स्वागत आहे तुमचं या नवीन आणि फ्रेश व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत जरंडेश्वरला, जो की आहे साताऱ्यातला सर्वात उंच डोंगर आणि इथे आहेत हनुमान आणि श्रीरामाचं मंदिर, जे की जगप्रसिद्ध आहेत. आणि हा डोंगर चढायला अराऊंड 45 मिनटं ते 1 तास लागतो. सो आत्ता वर जाऊया. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:45. सनराईजला अजून 1 तास आहे. सो वर जाऊन मस्त सनराईज बघूया. आणि मला तुम्हाला आत्ता एवढं काही दाखवता नाही येणार कारण खूप अंधार आहे. सो वर जाऊ.
जरंडेश्वर सातारा कोरेगाव मार्गाच्या मध्यावर जरंडेश्वर हा डोंगर आहे. हाच डोंगर समुद्रसपाटीपासून 3000 फूट या उंचीवर आहे. कृष्णा नदी ही याच डोंगराच्या पश्चिमेकडे वाहते. या डोंगराला एक महत्त्वपूर्ण आणि रोमांचक इतिहास आहे बरं का. या जरंडेश्वर डोंगराच्या नावामागे एक कारणही आहे. श्री हनुमानाने संजीवनी औषधासाठी द्रोणागिरी पर्वत उचलून नेत असताना त्यातील काही पडलेले भाग म्हणजे जरंडेश्वर अशी आख्यायिका आहे. डोंगराच्या माथ्यावर असलेले maruti चे मंदिर पौराणिक कथांमुळे खूपच मौल्यवान आहे. मंदिराच्या आत असंख्य चित्रे, शिल्पे, देव आणि देवीच्या मूर्ती सापडतील. मंदिराच्या आत डोंगरावर एक शिवलिंग देखील आहे. हे हनुमान मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संत रामदासांनी बांधलेले 12 मंदिरांपैकी पहिले मंदिर आहे. या मंदिराच्या मागे आणखी एक मंदिर आहे. हे मंदिर रामचंद्र मंदिर या नावाने ओळखले जाते. डोंगरावर आजही अनेक प्राचीन अवशेष दिसतात बरं का. दर शनिवारी अनेक पर्यटक या मंदिराला भेट देतात आणि इकडे येऊन पूजाही करतात.
सो अर्धा तास झाला आम्ही चढतोय आणि हालत खराब झाली आहे. थोडासा टप्पा जो आहे, पहिला टप्पा जो आहे त्या पायऱ्या आहेत. पहिले 2 टप्पे जे आहेत त्या पायऱ्या आहेत. दुसऱ्या टप्प्यावर थोडासा trek आहे. तिसऱ्या चौथ्या टप्प्याला थोडासा trek आहे आणि फ्लॅट आहे. तर आता थोडंच राहिलं आहे असं म्हणतात. सो बघूया वर जाऊन. वर पोचूस्तोपर्यंत पूर्ण हालत खराब होणार. सो आपल्या गाड्या ज्या आहेत त्या इथे पार्क केलेल्या आहेत आणि आपण आत्तापर्यंत एवढं चढून इथे आलेलो आहे. स्टार्टिंगला 150-200 पायऱ्या आहेत, त्यानंतर पूर्ण trek च आहे आणि थोडंसंच राहिलं आता, एक 10-15 मिनटाचा trek राहिला आहे. सो तो करू. आत्तापर्यंत तर फुल वाट लागली आहे. वर जाऊन बघू काय. आणि बऱ्यापैकी सनराईज झालेला आहे. सो आणि गार हवा पण येते, सो छान वाटतं. सो हा आहे तो फायनल पॅच आणि तो तिथे आहे मंदिर. सो आपण पोचलेलो आहोत. हे आहे जरंडेश्वर मंदिर.
मंदिरात अनेक चित्रे, शिल्पे आणि त्यासोबतच एक शिवलिंग, विठ्ठल रखुमाईची मूर्ती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, गणपती, दुर्गा आणि अजून एक शिवलिंग अशा इतरही मूर्ती आहेत. इकडे दर शनिवारी आरतीनंतर साबुदाणा खिचडी याचा प्रसादही मिळतो.
सो मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. सकाळची आरतीही मिळाली आहे वेळेवर पोचल्यामुळे. नॉर्मली पाऊण तास लागतो वर पोचायला, पण मला 1-1.25 तास लागला, कारण बरंच डिफिकल्ट आहे आणि सर्वात उंच डोंगर आहे हा साताऱ्यातला. वर आल्यावर तर खूपच छान आहे. हनुमानाचं आणि श्रीरामाचं मंदिर आहे इकडे. आणि मी ड्रोन उडवायलाही ट्राय केला, बट खूप ढग असल्यामुळे जास्त उडवता आलं नाही. बट आता थोडे कमी झाल्यासारखे वाटतात, तो परत एकदा ट्राय करतो. आणि वर आल्यावर खायची सोय तर आहेच. हॉटेल श्रीराम म्हणून एक जागा आहे जिकडे साबुदाणा वडा, खिचडी आणि पोहे वगैरे असे सगळे पदार्थ मिळतात. सो तुम्ही वर आल्यावर खाऊही शकता, खायचं अजिबात टेन्शन नाही आहे. सो या एवढंच. सो हे आहे ते हॉटेल श्रीराम, जिकडे तुमची खायची सोय होऊ शकते. सो आम्ही उतरायला चालू केलं आहे आणि तुम्ही बघू शकता वातावरण खूपच चांगलं आहे. समोर पूर्णपणे ढग आलेले आहे. आणि एक चांगली गोष्ट आहे की उतरताना आता ऊन नाही आहे, सो थकवा अजिबात जाणवणार नाही. तसे 8:30 झालेत, बट स्टील.
नाही नाही, बस रे बाबा, थोडं.
सांगितलं आणि वा वा, मी सगळ्यात जास्त खुश आहे त्यासाठी.
सो इथे जागोजागी तुम्हाला असे बसायचे बाक मिळतील आणि जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला हे असे पक्षी वगैरे सुद्धा इथे बघायला मिळतील. सो खूप दिवसांनी अशी जागा बघितली आहे जिकडे अजिबात कचरा नाही आहे, खायच्या प्यायच्या कुठल्याही गोष्टी नाही आहेत, पाण्याच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या असं काही नाही आहे. सो चांगली गोष्ट आहे.
खालचं घे जरंडेश्वर गड पण.
सो वर पोचायला आम्हाला 1-1.25 तास लागला होता, पण खाली यायला अर्ध्या तासात आम्ही पोचलेलो आहोत. आणि हा वाला जो ब्लॉग आहे हा इकडेच संपवू. छोटासा ब्लॉग होता. जर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण पाहिला असेल आणि इथपर्यंत बघितला असेल तर हा ब्लॉग लाईक करून टाका आणि जर तुम्हाला अजून असे व्हिडिओ बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.